नमस्कार मंडळी, आटपाट नगराबाहेर एक घनदाट जंगल होतं आणि त्या जंगलामध्ये सगळे प्राणी राहत होते. हे प्राणी गुण्यागोविंदाने राहत होते का? तर नक्कीच नाही. कारण त्यातले जे हिंस्र प्राणी होते ते प्राणी इतर प्राण्यांची शिकार करून स्वतःची उपजीविका करायचे आणि त्यामुळे ज्यांची शिकार व्हायची ते प्राणी मात्र नेहमी भीतीच्या छायेत असायचे. एक दिवशी त्या प्राण्यांमधील माकडांच्या कळपाने एक मीटिंग घेतली आणि त्यांनी असं ठरवलं की आपल्यामधून कोणतरी एक नेता आला पाहिजे जो आपली कैफियत या जंगलाचा राजा सिंहाकडे मांडेल. त्याप्रमाणे मीटिंग ठरते आणि मीटिंगमध्ये त्यांच्यातला एक मोठा वानर उभा राहतो. तो सांगतो की जसं आपल्याला झाडावर इथून तिथून उड्या मारण्याचं स्वातंत्र्य आहे, तसंच जमिनीवरून चालायचं, जमिनीवरून फिरायचं देखील स्वातंत्र्य हवं. किंबहुना तो आपला हक्क आहे आणि तो जर मिळत नसेल तर आपल्यासाठी जंगलातला काही भाग आरक्षित करायला पाहिजे जिथून आपण चालू शकू. तो वानर इतकी चांगली कल्पना मांडतो, त्यामुळे इतर वानर त्याला आपला नेता मानतात आणि मग त्याच्या नेतृत्वाखाली ते सगळे सिंहाला जाऊन भेटतात. तो वानर सिंहाकडे म्हणतो, रा, राजे, आम्ही कैफियत मांडायला आलेलो आहे. आम्ही झाडावर राहतो, पण झाडावर राहून राहून आम्ही कंटाळलो. आमचाही हक्क आहे की आम्हालाही जमिनीवरून फिरता आलं पाहिजे. पण जमिनीवरून फिरायचं तर जे हिंस्र प्राणी आहेत ते आमची शिकार करतील, मग आम्ही जगायचं कसं? तर आम्हाला तुम्ही जंगलातला काही भाग हा आरक्षण करून द्या ज्याच्यावरून आम्ही चालू शकतो. सिंहाला ही कल्पना आवडते. सिंह म्हणतो, अरे इतका चतुर प्राणी आपल्या जंगलात असताना तो आपला सल्लागार का असू नये? आणि मग सिंह तर त्यांना वेगळी जागा देतो, आरक्षित जागा देतो जिथून हे माकड चालू शकतील. आणि त्याचबरोबर त्या वानराला स्वतःचा सल्लागार म्हणून नेमतो.
आता स्व- सिंहाचा प्रत्यक्ष सल्लागार झाल्यामुळे तो वानरही खुश असतो. त्याचा जंगलात मान सन्मान वाढतो आणि तो प्रत्येक गोष्टीत मग प्रत्येक प्राण्याला सल्ला द्यायला लागतो. कधी कधी हे सल्ले इतके हास्यास्पद असतात की तो सल्ला ऐकून ते प्राणी हसत हसत निघून जातात, पण हा मात्र आपल्या तोऱ्यातच असतो. एक दिवशी काय होतं, त्या जंगलामध्ये दुसऱ्या जंगलातून एक सिंह येतो आणि तो या जंगलाच्या राजा सिंहाला आव्हान देतो. आता प्रसंग तर बाका असतो, बाका आहे. सिंह या वानराला विचारतो की काय करायचं, तुम्ही मला सल्ला द्या. वानर म्हणतो, थांबा राजे. तो गुहेच्या बाहेर येतो, चार पाच कोलांट्या उड्या मारून दाखवतो, झाडावर लटकतो, झाडावरून इकडून तिथे उड्या मारतो आणि सिंहाला सांगतो की राजे, तुम्ही इथून पळून जा, आमच्यासारखे झाडावर चढा, म्हणजे तो सिंह तुमची हत्या करणार नाही. त्याबरोबर सिंहाला राग येतो आणि तो त्या वानरावरच झडप घालून त्याला संपवून टाकतो. अशी ही साधी सोपी कथा आहे मित्रांनो, जी मी लहानपणी ऐकली होती. ज्याची योग्यता नाही ती व्यक्ती जर सल्ला द्यायला लागली तर राजा आपलं राज्य गमावून बसतो, असा हा संदेश या गोष्टीतून मिळतो. आज अनेक गोष्ट लोक प्रत्यक्ष narendramodi यांना पाकिस्तानवरून सल्ले द्यायला लागलेले की मोदींनी असं करावं, मोदींनी युद्ध करावं, मोदींनी पाकिस्तानवर बंबार्डिंग करावं, हे सल्ले द्यायला लागले. पण हे जर सल्ले मोदींनी ऐकले तर भारताचं राज्य किंवा भारत राहील का, हा महत्वाचा प्रश्न आहे. आणि त्याही पेक्षा सगळ्यात महत्वाचं म्हणजे की अशी काही लोक या महाराष्ट्रातही आहेत ज्यांनी आंदोलन केलं, पाच पाच वेळा आमरण आंदोलन केलं. ती लोक ज्या वेळेस मोदींना सल्ला द्यायला जातात त्यावेळेस हसावं की रडावं हे कळत नाही. कारण ही मंडळी नेमकी कुठल्या युगात राहतात, कुठल्या युगात वावरतात हेच आपल्याला कळत नाही. आता बघा ना, मनोज जरांगे पाटील यांनी मोदींना सल्ला दिलेला की पाकिस्तानचा बदला घ्या आणि त्याच्यावर हल्ला करा.
सध्या फक्त विमानं आणि रणगाडे पळताना दिसत आहेत. सरकार फक्त विमानांचं डिझेल वाया घालवत आहे असं जरांगे पाटील म्हणतात. खरं म्हणजे हा आंतरराष्ट्रीय विषय आहे आणि या आंतरराष्ट्रीय विषयामध्ये जरांगे पाटील यांनी बोलावं यासारखा विनोद तो कुठला? रणगाडे विमानं पळताना दिसतात, ती जर नाही पळाली तर प्रत्यक्ष युद्धामध्ये ती खरंच पळतील का, हा प्रश्न आहे. अगदी लहान मुलंही त्याचं उत्तर देईल, पण नाही. खरं म्हणजे हा काही आरक्षणाचा मुद्दा नाही, हे काही आरक्षणाचं आंदोलन नाहीये. पण तिथेही जरांगे पाटील ज्यावेळेस सल्ला द्यायला जातात त्यावेळेस काय होतं हे मी तुम्हाला गोष्टीच्या रूपाने सांगितलं मित्रांनो, गोष्टीच्या रूपाने सांगितलं. पुन्हा इतकं सोपं असतं का? पण जरांगेंच्या बाबतीत हे खूप सोपं आहे. जरांगे म्हणतात ट्रक भरून बॉम्ब न्या आणि टाका पाकिस्तानवर. आहे की नाही गंमत मित्रांनो? आहे की नाही गंमत? असे जरांगे पाटील ज्या वेळेस एका समाजाचं नेतृत्व आपण करतोय असं म्हणतात त्यावेळेस डोक्यात विचारचक्र सुरू होतात की खरंच त्यांच्या मागे गेलेला समाज हा कुठल्या स्थितीला असेल, कुठल्या स्थितीला असेल. इथे युद्धाची युद्धाचे ढग दाटलेले आहेत आणि दुसऱ्या बाजूला जरांगे पाटील आरक्षणावर ठाम आहेत, मुंबईत येऊन शक्ती प्रदर्शन करणार आहेत. हे काय आहे? हे शत्रू राष्ट्राला मदत करणं नाही आहे का? असो, अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत आणि ते प्रश्न तुमच्या समोर मांडावे लागतात, कारण यातून आपण शाणे व्हायचं असतं, यातून आपण ठरवायचं असतं काय करायचं. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.